गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना, सेवा, सत्संग हा आपल्या सद्गुरूंनी दाखवलेला मार्ग, चैतन्याचा मार्ग, आणि हा सहज घडला पाहिजे. Don't be crazy. अरे मला गेलंच पाहिजे, मला साधना केलीच पाहिजे, असा अट्टाहास करता कामा नये. मग जर आपण हा संकल्प केला नाही तर आपण इथे येऊन पोहोचू का? मुळीच नाही. जीवनात बॅलन्स असणं खूप गरजेचं आहे. दररोज आपण इथे येतो आणि साधना करतो, म्हणजे एखादा संगीतकार एखादी संगीत सभा चालू व्हायच्या आधी त्याचं इन्स्ट्रुमेंट योग्य तालासुरात आहे की नाही त्याला ते इन्स्ट्रुमेंट लावणं म्हणतात, हार्मोनियम लावणं म्हणतात, तबला लावणं म्हणतात, एखादा वीणा लावणं म्हणतात. लावणं म्हणजे काय? ते तालासुरात आहे की नाही, का त्याचा ताल सूर मागे पुढे झालेला आहे. जो गायक असतो त्याच्या गायकीच्या पट्टीशी त्याचे ताल जुळणं आवश्यक असतं. आणि हे ताल जुळवण्याचं कार्य कधी कधी अर्धा अर्धा तास चालतं. माऊलींचं ज्यावेळेस कीर्तन चालायचं त्यावेळेस कीर्तनाच्या आधी ते तबलावाले किंवा ते मृदंगवाले किंवा ते आपले हार्मोनियमवाले सा असं म्हणत बसायचे. तो गायक पण म्हणायचा, हे पण म्हणायचे, आणि ते गायक, ते हार्मोनियम आणि ते मृदुंग या सगळ्यांचा ताल एक झाला पाहिजे. आणि लावण्यात कधी कधी अर्धा अर्धा तास जायचा. मला आश्चर्य वाटायचं की कीर्तन 1.5 तासाचं आणि अर्धा तास काय करतात बुवा हे असं. आणि मला त्या तालासुराचं काही समजायचं नाही. हे करतात काय? काळी 2 मध्ये वाजवायचं का पांढरी 2 मध्ये वाजवायचं, असं काहीतरी माऊली त्यांना इन्स्ट्रक्शन द्यायचे. मला त्याच्यातलं काही विशेष समजायचं नाही, पण मला आता त्याचं महत्व कळतंय. आपल्या आयुष्यात जसं कीर्तनात या तिघ वाद्यांमध्ये आणि त्या गायकामध्ये जो बोलतोय त्याच्या आवाजामध्ये जसा बॅलन्स साधण्याचं कार्य ते करतात, अगदी तसंच कार्य आपण साधनेच्या माध्यमातून असं इथं करतो. दररोज साधना, आणि ही साधना काय करते? आपल्या जीवनात बॅलन्स उत्पन्न करते. पण कधी कधी आपण त्याच्याविषयी क्रेझी होऊन जातो आणि असं क्रेझी होण्याची आवश्यकता नाही. This should be our lifestyle. ही आपली लाईफस्टाईलच झाली पाहिजे. रोज सकाळी मी जसा ब्रश करतो, रोज सकाळी मी जशी आंघोळ करतो, तसं रोज सकाळी मी साधना करतो. आणि यालाच म्हणतात महर्षी पतंजली क्रियायोग. क्रियायोग म्हणजे काय? कॉन्ट्रॅक्सेशन आणि रिलॅक्सेशन. कॉन्ट्रॅक्शन झालं पाहिजे. आणि कॉन्ट्रॅक्शन म्हणजे काय? मूठ जोपर्यंत आवळली जात नाही तोपर्यंत पुरुषार्थ घडत नाही. पण असे आवळून किती वेळ धरणार तुम्ही? 24 तास असे तुम्ही मूठ आवळून धरू शकतात का? तर नाही. ही मूठ रिलॅक्स करायलाच लागेल. आणि म्हणून कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन यालाच महर्षी पातंजली क्रियायोग असं म्हणतात. आणि ह्या क्रियायोगाची साधना आपण दररोज सकाळी साधना, दिवसभर सेवा आणि रात्री झोपायच्या आधी सत्संग या माध्यमातून आपण ही प्रॅक्टिस करतो. ही श्वासाची प्रॅक्टिस आहे. आणि प्रत्येक श्वासाबरोबर पॉझिटिव्ह आत आणि प्रत्येक उच्छ्वासाच्या वाटे निगेटिव्ह बाहेर. पॉझिटिव्ह म्हणजे काय? दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंद. आणि निगेटिव्ह म्हणजे काय? काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद. पण आपलं जे व्यक्तित्व बनलेलं आहे ते याचं संमिश्रण आहे. जशी एखादी वीणा असते, वीणामध्ये 4-5 तारा असतात आणि त्या ज्या तारा असतात त्या टाईट कराव्या लागतात. खूप जास्त टाईट केल्या तर काय होतं? टच केल्याबरोबर तुटून जाते. आणि खूप जास्त लूज केलं तर काय होईल? त्याच्यातून आवाजच येणार नाही. अगदी जसं वीणा त्याचं वादन करण्यासाठी, त्याच्यातून सुंदर म्युझिक प्रोड्यूस करण्यासाठी त्याला एका विशिष्ट बॅलन्स मध्ये ठेवावं लागतं, तसंच आपलं जीवन सुद्धा बॅलन्स मध्ये असणं गरजेचं आहे. इथं मी कुणालाही बोलवत नाही, साधना, सेवा, सत्संग करायला कुणालाही कंपल्शन करत नाही, पण अगदी प्रामाणिकपणे सांगतो, सगळ्यांची वाट पाहतो, सगळ्यांची वाट पाहतो. कारण हे विश्व शांतीचं जे आपलं माझ्या सद्गुरूंचं जे मिशन आहे आत्मोन्नतीकडून विश्वशांतीकडे, हे कोण चालवणार? गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षा तली सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. माझे सद्गुरू ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली कीर्तनाच्या माध्यमातून आत्मोन्नतीकडून विश्वशांतीचा हा वारसा सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराजांचा चालवत आहे. सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज हाच वारसा केरोबा महाराजांकडून चालवत आहेत. तोच वारसा केरोबा महाराजांनी बंडोबा महाराज आणि शांता माईकडून घेतला.
आणि ही जी आपली गुरु परंपरा आहे, आत्मोन्नती करून विश्वशांतीची पताका मिरवत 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 घेऊन चाललेली आहे. आणि ही आता ही आपली जबाबदारी आहे, ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण आपल्या गुरुने जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे त्या मार्गावर अतिशय सावधपणे सतत अभ्यास बनत बनत बन जाय, या पद्धतीने आयुष्यात बॅलन्स ठेवून चालण्याचा संकल्प केला पाहिजे. पण मी तुम्हाला सांगू का, जेवढा संकल्प केला, जेवढा संकल्प कडक केला, तेवढा आपलं मन रिबाउंड होतं. रिबाउंड. आपण एखादा संकल्प केला की आज उपवास करायचा आहे, उपवास ज्या दिवशी केलं त्या दिवशी नेमकं वेगवेगळे प्रलोभन आपल्याला दिसतात. आज मी उपवास केलेला आहे, तो सारखा मनाला सांगतो मी आज उपवास करतोय, मी आज उपवास करतोय. आणि मग सहज कोणीतरी म्हणतं, अहो या आज आमच्याकडे जेवायला, नाही हो आज आमचा उपवास आहे. सांगायचा मुद्दा काय, ज्या दिवशी आपण संकल्प करतो आणि त्या संकल्पावर दृढ निश्चयाने चालण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस त्या मनाला वेगवेगळे प्रलोभन प्राप्त होतात आणि तीच आपल्या संयमाची परीक्षा असते. कारण मन से बडा बहुरूपी न कोई, पल पल रचता स्वांग निराले, माया ममता में उलझा रहे वो, पड़ जाए जो मन के पाले, मन के बहकावे में न आ, मन राह भुलाए भ्रम में डाले, तू इस मन का दास न बन, इस मन को अपना दास बना ले. असं आपल्यातल्या संयमाने संयमित जीवन जगून आपण आपल्या आयुष्यात बॅलन्स निर्माण केला पाहिजे. जेव्हा मी एखादा संकल्प करतो, दृढ निश्चय करतो, म्हणजे मी मूठ वाळतो आणि मूठ वाळतो तेव्हा महान कर्तृत्व घडू शकतं. पण ही मूठ मी किती वेळ वाळून धरणार? कधी ना कधी मला हिला रिलॅक्स करावंच लागतं. हे कॉन्ट्रॅक्शन आणि हे रिलॅक्शन. जेवढा संकल्प मोठा, जेवढा दृढ निश्चय मोठा, जेवढी मूठ तुम्ही टाईट वाळाल तेवढं लवकर तिला रिलॅक्स करावं लागेल. सांगायचा मुद्दा, जेवढा तुम्ही दृढ संकल्प मनाला मारून मुटकून करतात तेवढा तो संकल्प खंडित होण्याची शक्यता जास्त. आणि म्हणून मारून मुटकून कोणतीही गोष्ट करू नका. संयमित आयुष्य जगा, आयुष्यात बॅलन्स ठेवा, आयुष्यात बॅलन्स ठेवा. असाच एक साधक होता, असाच एक साधक होता.
त्याने गुरुचं मार्गदर्शन घेतलं आणि साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर चालण्याचा दृढ निश्चय केला, दृढ निश्चय केला आणि म्हटला की आता माझं जीवन फक्त याच गोष्टीसाठी मी समर्पित करतो. वयाच्या 25व्या वर्षी घर सोडून दिलं, गावाच्या बाहेर झोपडी बांधून राहू लागला. दररोज सकाळी साधना, सेवा, सत्संगाच्या माध्यमातून त्याची तपश्चर्या जोरात चालू होती. त्यांनी कारण मूठ पक्की वाळून धरलेली होती, पक्का दृढ निश्चय केलेला होता, सतत अभ्यास करत होता. पण आता सतत अभ्यास करत असताना आपोआपच हळूहळू त्याचं तेज वाढायला लागलं. त्याच्यात त्याला त्याचं बोलण्याचं कौशल्य त्याचं वृद्धिंगत झालं आणि हळूहळू त्याने एक मंदिर बांधलं. त्या मंदिरात लोक यायला लागलेत. मंदिरातल्या देवाच्या दर्शनासाठी लोक यायला लागलेत. यांनी प्रवचन द्यायला सुरुवात केली आणि प्रवचन त्याचं लोकांना खूप आवडायला लागलं. लोक म्हणायचे, काय महात्मा आहे, किती छान बोलतो, किती सुंदर बोलतो, खूपच छान. एके दिवशी त्या गावातल्या राजाने त्याला निमंत्रित केलं की आमच्याकडे तू प्रवचनाला ये. आता हा साधू संन्यासी अगदी फकीर अवस्थेत राहायचा, पांढरे पांढरे कपडे घालायचा, साधे सुधे, आणि त्या पांढऱ्या साध्या सुध्या कपड्यांनी राजाच्या दरबारात तो गेला. त्यांनी खूप सुंदर प्रवचन केलं, खूप लोक मंत्रमुग्ध झाले आणि राजाने त्याचा चांगला मस्तपैकी सत्कार केला. आता सत्कार केला म्हणजे चांगला छान एकदम राजे जसे घालतात तसा सुंदर कोट दिला, एक छान पगडी दिली, छान ते मोजड्या असतात त्या मोजड्या दिल्यात आणि त्याचा खूप सारा सत्कार केला. आता हा याची जी शिकवण होती ती काय, साधूला या गोष्टींची काय आवश्यकता. आता आणलं आणि घरी दिलं ठेवून. पगडी आहे, चांगला कोट आहे, त्या मोजड्या आहेत, दिलं तिथे ठेवून. आणि हा आपल्या आपल्या भजन आणि आपल्या रेग्युलर याच्यात तल्लीन होता. दिवस गेले, दिवसामागून दिवस गेले. एक दिवस असेच गौरी गणपतीचे दिवस चालू होते, गौरी गणपतीचे दिवस चालू होते आणि त्याचा अतिशय एक जुना दुसऱ्या गावातला बालमित्र अचानक त्याला भेटायला आला. अचानक त्याला बालमित्र होता तो, तो त्याला भेटायला आला आणि त्यांनी बघितलं, मंदिरातलं दर्शन वगैरे झालं. आता हा साधू संन्यासी राहणारा, याच्याजवळ काय असणार, याच्याजवळ रुटीनच्याच गोष्टी होत्या. ते गुळाचं पाणी बिनी त्याला पाजलं आणि अरे तू इतक्या दिवसापासून मला भेटला, असं वाटतंय की तू 4-5 दिवस आपण मस्त एकत्र घालवायला पाहिजेत, आपण भेटायला पाहिजे, इतक्या दिवसातून आपलं गेट टुगेदर झालं, पण आज नेमकं गौरी गणपती असल्यामुळे मला 4 ठिकाणी जायचंय यार, आणि तिथं त्या लोकांनी मला खूप आग्रह करून बोलवलेलं आहे, छोटे छोटे तिथं माझे प्रवचन पण आहेत आणि त्यामुळे मला तिथं गेलंच पाहिजे. पण तू मला आता माझ्या मनाची दुविधा झाली. एक माझं मन म्हणतंय की तुझ्या सोबत तू इतक्या वर्षानंतर मला भेटलाय, तुझ्या सोबत वेळ घालवावा आणि मी हे पण टाळू शकत नाही. मित्र म्हटलं मग त्यात काय विशेष आहे, आपण दोघं जाऊ तिथं, त्या मित्रांमध्ये, त्या नवीन मित्रांची तू माझी ओळख करून दे. वा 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 वा, छान ठरलं. अरे पण यार तुझ्याकडे मी आलो ना, येताना या सगळे माझे कपडे खराब होऊन गेलेले, तुझ्याकडे काही कपडे बिपडे आहेत का?
तो म्हणे यार संन्यासाकडे काय कपडे असतील. पण तेवढ्यात त्याला आठवलं की राजाने आपल्याला दिलेले छान कोट आणि पगडी आहे, छान कोट आणि छान पगडी आहे. त्याने मस्त ती आत जिथे ठेवली होती तिथून काढून आणली आणि ती दिली. बरं ती पगडी आणि तो कोट आणि ते मोजरे घालून हा एकदम जमीनदार दिसायला लागला त्याचा मित्र, आणि हा मात्र एकदम गरीब भिकारी दिसायला लागला, भिकाऱ्यासारखा म्हणजे दिसतच होता तो. आणि त्याला लगेच लगेच त्याच्या मनात ईर्ष्या उत्पन्न झाली, यार हा कोट माझा, ही पगडी माझी, मी दिली याला आणि हा तर माझ्यापेक्षा भारी दिसायला लागला. थोडीशी ईर्ष्या उत्पन्न झाली. आता तो गेला, गौरी गणपतीचा सगळा कार्यक्रम पार पडला आणि ह्या नवीन मित्राची ओळख करून दिली. सगळ्या ज्या घरी ज्या मित्राकडे तो गेला होता सगळ्यांचं लक्ष या बाबाकडे नाही, त्या टाईट फिट कपडे घातलेला, कोट घातलेला, तो मस्तपैकी तो पगडी घातलेला आणि त्याच्याकडेच लक्ष, यार काय भारी दिसतोय, काय जमीनदार दिसतोय आणि एकदम रिच रईस वाटतोय. सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे. आणि मग याने सांगितलं की इंट्रोडक्शन करून दिलं की हा माझा अमुक अमुक मित्र आहे, त्या गावात राहतो, असं असं त्याचं चाललेलं आहे. आणि सगळं करून झाल्यानंतर त्यांनी सांगितलं पण हे कपडे माझे आहेत बरं का म्हणे, हे कपडे माझे आहेत म्हणे. असं म्हटल्याबरोबर सगळ्यांना आश्चर्य वाटलं की बाबा माणूस आणि हे कपडे माझे आहेत असं का म्हटला. आणि तो जो त्याचा मित्र होता त्याला तर खूपच वाईट वाटलं. ते जसे त्याच्यातून बाहेर निघाले तसे म्हटलं, अरे तू एवढं सगळं चांगलं केलं आणि कपडे माझे असं कशाला सांगितलं, माझा इन्सल्ट करायचा तुझा प्लॅन आहे काय, असं त्या बाबाला याने विचारलं. म्हणजे त्या बाबा बनलेल्या मित्राला विचारलं. अरे नाही यार, टंग स्लिप झाली म्हणे, माझी टंग स्लिप झाली, कसं माझ्या तोंडातून येऊन लागलं मला कळलंच नाही, बोलण्याच्या ओघात बोलता बोलता बोललं गेलं. त्या मित्राने पण काही खूप जास्त सिरियस घेतलं नाही, मित्राने पण काही खूप जास्त सिरियस घेतलं नाही. बरं जाऊ दे, चल ठीक आहे, आता दुसऱ्या घरात जायचंय. दुसरं घर एक 2-3 किलोमीटर लांब होतं. आता दुसऱ्या घरात हे दोघंच्या दोघं गेलेत आणि तिथं पण गौरी गणपतीचा कार्यक्रम चालू होता, मस्त कार्यक्रम वगैरे झाला, नमस्कार वगैरे वगैरे झालं. आणि तिथे तीच तरा, कारण सगळ्या लोकांचा आकर्षणाचा बिंदू कोण, हा त्याचा मित्र. आणि हा सगळे लोक त्याच्या त्या कोटकडे आणि त्याच्या त्या पगडीकडे पाहण्यातच मशगूल होते. आणि आता ह्या बाबाने त्याचं इंट्रोडक्शन करून दिलं, हा अमुक अमुक गावचा, असं तसं सगळं व्यवस्थित सांगितलं, पण हे कपडे माझे नाहीत बरं का म्हणे, हे कपडे माझे नाहीत. अरे पण विचारतंय कोण की हे कपडे कुणाचे आहेत ते? सगळ्या गाव त्या मित्रांना सगळं आश्चर्य वाटलं की सगळं बाकीचं ठीक आहे पण हे कपडे माझे नाहीत असं का बाबा म्हणतायत. आता त्या घरातून बाहेर निघाल्यानंतर त्या मित्राला जरा राग आला, तू काय तुझ्या कपड्यांवर एवढा भारी भरतोय रे म्हणे, दिले कपडे तर दिले कपडे, तू सगळ्या लोकांना का सांगत सुटलाय म्हणे. अरे मी उलट त्यांना सांगितलं की हे कपडे माझे नाहीयेत, अरे पण माझे नाही म्हणजे त्यांनी विचार काय केलाय, त्यांनी विचार काय केला असणार आहे? अरे हे बोलायची आवश्यकता होती का? हे तू बोलल्यामुळे नक्कीच तुला माझा अपमान करायची तुझी मनसा आहे आणि असं हे चुकीचं आहे तुझं असं म्हणणं. नाही नाही यार, सॉरी सॉरी सॉरी, आता याच्या पुढे मी कपड्याचा उल्लेखच नाही करणार, मी कपड्याविषयी काहीही बोलणार नाही. आता शेवटचंच घर राहिलं म्हणे, आपण तेवढं जाऊ आणि मग परत घरी जाऊ. आता त्या शेवटच्या घरात गेलेत आणि तिथं गेल्यानंतर पुन्हा तेच, पुन्हा सगळे लोक याच्या पगडीकडे आकर्षित झाले, त्याच्या कपड्यांकडे आकर्षित झाले, कारण होतेच तसे, त्याच्या मोजड्यांकडे आकर्षित झाले. आणि ह्या बाबाने त्याचं इंट्रोडक्शन करून देताना आता पक्की मनात खुणगाठ बांधली होती, मनात पक्की खुणगाठ बांधली होती, दृढ निश्चय केलेला होता, संकल्प केलेला होता, वचन घेतलेलं होतं की मी कपड्यांविषयी काहीही बोलणार नाही आणि ह्या गावचा असा आहे तसं आहे सांगता सांगता पण मी शपथ घेतली म्हणे मी कपड्यांविषयी काहीच बोलणार नाही. अरे विचारतोय कोण तुला कपड्यांविषयी? तर सांगायचा मुद्दा असा की मन जेवढं तुम्ही घट्ट दाबून धराल तेवढं ते रिव्हर्स बाउन्स बॅक करतं, रिव्हर्स बाउन्स बॅक करतं. आणि म्हणून आयुष्यात कुठलीही गोष्ट अति सर्वत्र वर्जते, अति तेथे माती. मी दररोज साधना करतो याचा सुद्धा आपल्याला गर्व होऊ शकतो आणि या अभिमानापासून आपण दूर राहिलं पाहिजे, या अभिमानापासून आपण दूर राहिलं पाहिजे. दररोज साधना, सेवा, सत्संग करणं, this should be my lifestyle. ही माझी लाईफस्टाईल आहे. अगदी रेग्युलर नित्य कर्म जसे केले जातात तसं मी दररोज सकाळी साधना करतो, म्हणजे प्राणायाम करतो, स्वतःला ऊर्जान्वित करतो. भस्त्रिका प्राणायामाने चित्तशक्तीचं रूपांतर प्राणशक्तीत करतो. कपालभातीच्या माध्यमातून हीच प्राणशक्ती 72,000 नाड्यांपर्यंत पोहोचते आणि अनुलोम विलोम प्राणायामाच्या माध्यमातून ही शक्तीला बॅलन्स केलं जातं. हा बॅलन्स तुमच्या आयुष्यात कायम राहावा. अति तेथे माती, अति सर्वत्र वर्जते, पण प्रयत्ने कन रगडिता वाळूचे तेलही गळे, असाध्य ते साध्य कारण अभ्यास तुका म्हणे. असा बॅलन्स तुमच्या आयुष्यात उत्पन्न व्हावा, सद्गुरूची कृपा तुमच्यावर नित्य बरसत राहावी या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.